गाव सांगा काका आपलं.
खुनेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां,
मोहोळ. आणि किती एकरमध्ये निघाले?
हे दीड एकरमध्ये आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागच्या रविवारचा व्हिडिओ आहे. मागच्या रविवारी एक शेतकरी भेटले होते, त्यांनी चुकून रविवारी कांदा आणला होता, तर त्यांचा पुढे आणि एक शेतकरी इथे भेटलेले आहेत. बसा काका, त्यांचा जरा इंटरव्ह्यू घेऊ. आणि त्यांनी गाव सांगा काका आपलं.
खुनेश्वर,
इथून किती किलोमीटर येते तुमचं खुनेश्वर गाव?
साठ किलोमीटर.
खुनेश्वर.
हां,
यांचा कांदा आलेला आहे बघा, पूर्ण वाळलेला कांदा आहे, डबल पत्ती आहे, पूर्ण शेतातूनच वाळवून आणलेले आहेत, चांगला मस्त आहे. हा एक आहे आणि हा एक आहे. काका किती पोते आहेत सगळे मिळून?
चोपन्न.
चोपन्न पोते.
हां,
आणि किती एकरमध्ये निघाले? किती?
हे दीड एकरमध्ये आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं उतार कमी पडलेला आहे.
हां, दीड एकरमध्ये किती पोते निघाले?
चोपन्न.
चोपन्न पोते.
हां,
बियाणं कोणतं वापरलं होतं?
हे बियाणं आहे बघा, आपलं काय म्हणायचं त्याला, येलोरा.
येलोरा.
हां
हां हां. दीड एकरमध्ये म्हणजे चोपन्न पोते येलोरा बियाणं.
हां हां.
किती खर्च आला तुम्हाला मग?
खर्च आता कसा आहे, मशागत, बियाणं, खत, औषधं हे जवळजवळ सत्तर हजाराच्या घरात गेले.
हां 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 हां. म्हणजे साठ सत्तर पोते निघायला तुम्हाला चौसष्ट सत्तर हजार तेवढा खर्च झाला आहे.
हां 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 हां.
हां हां
मशागती सहित आपण धरले, म्हणजे खुरपणी आली, फवारणी आली, खतं आली, त्यात सगळं आलं.
हां. सगळी मजुरी वगैरे. हां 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 हां.
नांगरणी, पाळी, पेरणी सगळं
येलोरा बियाणं होता.
बियाणं. हां,
हां हां. किती किलो बियाणं घातलं मग का अंदाज?
तसं तर आपण तीन एकर पेरलेलं आहे.
तीन एकर.
हा, हे दीड एकरातला माल आहे, अजून दीड एकरातला बाकी आहे.
हां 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 हां.
जवळजवळ मला वाटतं सहा किलो बियाणं वापरले.
नाव काय आपलं?
ज्ञानदेव चांगदेव चव्हाण.
ज्ञानदेव चव्हाण.
हां,
आता हे चौसष्ट ते सत्तर पोत्याला भाडं किती घेतलं आहे?
प्रति बॅग तीस रुपये.
तीस रुपये एका बॅगला.
हां,
आणि किलोमीटर सत्तर किलोमीटर, साठ पासष्ट किलोमीटर आहे तुमचं गाव.
साठ किलोमीटर. हां हां हां, खुनेश्वर.
खोनेश्वर ना? मोहोळ तालुका.
हां,
ओके. तर आज रविवार असल्यामुळं काका येऊन थांबलेले आहेत. सकाळी दहा वाजता लिलाव सुरू होतं काका, है ना? ओके. काय तुमची अपेक्षा मग, किती होईल काय?
अपेक्षा आहे आता.
हा वेगळा कांदा आहे, ही लाईन वेगळी आहे, ही लाईन वेगळी आहे आणि ही लाईन वेगळी आहे.
हां हां, आणखी वेगळे. हां,
म्हणजे असे तीन टप्प्यामध्ये निवड चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे त्यांनी, बरोबर केलं तुम्ही.
झालेले. हां, चार.
कारण परवा मी बघितलं होतं, कसं आहे माहिती आहे का, शेतकरी निवड जरा मिक्स केले होते, त्यांच्यामुळं आहे ना त्यांचा कांदा भाव वर गेला होता, पण आडत व्यापाऱ्यांनी भाव खाली घेतला.
हां, कमी जातो. हां, रिवर्स घेत.
हां, त्यांना सांगितलं त्यांनी असं करू नका म्हणून. तुमचे व्यापारी कोण आहेत आडत?
हां, आपले अं, पानवाला.
पानवाला, सादिक पान ना?
हं. हां.
सादिक पानवाले यांचे व्यापारी आहेत. ठीक आहे काका. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण तुमचा कांदा अशा वेगवेगळ्या पद्धतीने निवड करून आणलात तर तुमच्या कांद्याला चांगलाच नक्की भाव मिळेल. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, तुमचा कांदा जर मिक्स असेल लहान मोठा तर तुमचा भाव वर गेलेला तो रिवर्स येऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून ठेवा. असेच पुढील महिन्यातील कांदा बाजार भाव काय राहणार आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.